Agro solutionमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये आज आपण बघणार आहोत की जे वरची पानाची जी क्वालिटी आहे आणि त्याच्यावरती अपेक्षित असलेलं आपलं उत्पन्न. शेतकरी बांधवांनो, आले पिकामध्ये जेवढी जास्त पानाची क्वालिटी राहील तेवढं उत्पादनामध्ये आपल्या आले पिकाच्या ही भर पडत असते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की सध्याच्या वातावरणामध्ये बॅक्टेरियल करपा, त्यानंतर पिवळटपणा, त्यानंतर आलेची थांबलेली ग्रोथ, तर याच्यावरती जर बघितलं तर आल्याच्या उत्पादनाच्या मध्ये घट येण्याची भरपूर शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण या प्लॉटवर बघत असाल तर या प्लॉटवरची जी ग्रीनरी आहे, अशी ग्रीनरी आणि त्यानंतर पानाची जी क्वालिटी आहे ती पानाची क्वालिटी चांगली असणं फार गरजेचं आहे. तर पानाची क्वालिटीमध्ये जर विचार जर केला शेतकरी मित्रांनो तर बऱ्याचशा ठिकाणी आले पिकामध्ये पिवळटपणा जो आहे तर पिवळटपणा हा जास्त आहे आणि पानं हे बॅक्टेरियल करप्याने करपलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आज लक्षात जर घेतलं तर आता ह्या फुट्यामध्ये जे पान आहे तर या पानाची लांबी बघा आणि रुंदी बघा, कमीत कमी 1 फुटाची लांबी आणि 12 सेंटीमीटर अशी ही आले पानाची आल्याच्या पानाची रुंदी आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी होतं काय की प्रकाश संश्लेषणाद्वारे पानाची जी आहे तर अन्नद्रव्य तयार करण्याची प्रक्रिया ही पानाद्वारे होत असते आणि त्यामधून जर पानाची क्वालिटी जर वरचे दोन पानं जर सोडून दिले तर खालचे जे आल्याचे फुटव्याचे जे पानं आहे तर ते पानं अन्नद्रव्य तयार करण्यामध्ये आले पिकाला भरपूर मदत करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की आता बरेचसे आले प्लॉट हे पिवळे आहे आणि काही काहींना करपा आहे. तर पिवळेपणा पडणारे जे प्लॉट आहे एक तर काळी जमीन आणि एक तर चुनखड जमीन, या दोन आणि एक अशी जाड जमीन जी आपण त्याला चोपण असं म्हणतो. तर ह्या जमिनीमध्ये आल्याचं पिवळे पडण्याचं प्रमाण हे सारखं वाढत राहत असतं. तर शेतकरी मित्रांनो, या अनुषंगाने आपण पिवळटपणा बरेचसे शेतकरी फेरस सल्फेट देऊनसुद्धा जे आहे तर चिलेटेड फेरस देऊनसुद्धा तो पिवळटपणा कमी व्हायला तयार नाही. तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण एक सांगू इच्छितो शेतकरी मित्रांनो, जर आपण समजा पिवळटपणा आपल्याला जर दूर करायचा आहे तर त्यामध्ये आपल्याला 19 19 19 1 लिटर पाण्याला जवळपास 4 ते 5 ग्रॅम आणि त्यासोबत चिलेटेड फेरस जे आहे तर त्याची आपल्याला फवारणी घेणं फार गरजेचे आहे. चिलेटेड फेरसचं प्रमाण हे 20 लिटर पाण्याला जवळजवळ आपल्याला ते 25 ते 30 ग्रॅमपर्यंत घेणं हे अपेक्षित आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे स्प्रे आपल्याला जर एकदा घेतल्याच्या नंतर जर कलरमध्ये जर काही फरक पडला नाही, पिवळटपणा हा दूर झाला नाही तर आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो तर बॅक टू बॅक ह्या दोन फवारण्या घेणं गरजेचे आहे 4-4 ते 5-5 दिवसाच्या अंतराने. तर राहिलेला जो पिवळटपणा आहे तो कमी होईल. आणि जो करपा आलेला आहे शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये करपा, तर करप्यासाठी बॅक टू बॅक एक 4 ते 5 दिवसाच्या अंतराने शेड्यूल करून जर तुम्ही फवारणी जर घेतल्या तर करपा जो आहे करपा हा दूर होण्यास मदत होत असतो. तर बरेचसे शेतकरी काय करत आहे तर आले पिकामध्ये फवारणीमध्ये जे आहे तर भारी समजा एक नॅटिओ असेल तर नॅटिओ आणि त्यानंतर परत त्याच्यामध्ये एखादा आंतरप्रवाही फंगिसाईड असं मिक्स करून आणि त्याच्यात मग परत अँटीबायोटिक असे 2 ते 3 फंगिसाईड मिक्स करून फवारणी घेत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसं काही करू नका. एक तर नॅटिओ घेतलं, सिंगल नॅटिओ घ्या, त्याच्यासोबत सिंगल आपलं एक कीटकनाशक आणि एक मिक्स मायक्रोन्यूट्रन, पिवळापणा जर असेल तर सिलेटेड फेरस घेऊ शकतात. तर याचीच तुम्ही स्प्रे घेऊ शकतात, कारण की अति जास्त जे हाय मॉलिक्यूलचे फंगिसाईड असतात तर त्याला आपण एकापेक्षा जास्त फंगिसाईड जर आपण आले पिकामध्ये फवारणीसाठी जर मिक्स केले तर आपल्याला त्याचा विपरीत परिणाम हा दिसून येत असतो. तर त्यासाठी आपण जरा मार्केटमध्ये घेताना नॅटिओ असेल, ॲमिस्टर टॉप असेल, कॅब्रिओ टॉप असेल, त्यानंतर स्कोर कवच असेल, यासारख्या फंगिसाईडचा आलटून पलटून जर 2 ते 3 वेळेस जर आपण 4-4 5-5 दिवसाच्या अंतराने जर शेड्यूल जर घेतलं तर पानाची क्वालिटी जी शेतकरी मित्रांनो तो याप्रमाणे आपल्याला दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अपेक्षित उत्पन्न घेण्यासाठी आल्याच्या जे पान आहे ते पानाची क्वालिटी चांगली राहणं हे फार महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्याला चांगलं टार्गेट आणि चांगलं उत्पन्न हे निघेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.